तर नमस्कार श्रोते हो, जग प्रचंड वेगाने बदलत आहे. घरातल्या टीव्ही पासून रस्त्यावर धावणाऱ्या कारपर्यंत सर्व काही स्वयंचलित होत आहे. एआयने तर अनेक ठिकाणी आता मानवाची जागा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. परिणामी येत्या पाच वर्षात जगात मोठा बदल होणार आहे, अर्थात नोकऱ्यांच्या जगात. आज ज्या क्षेत्रात भरपूर रोजगार दिसत आहे तो उद्या राहील याची शक्यता नाही. अलीकडेच यावर एक अभ्यास करण्यात आला आहे. यातून धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. उद्याच्या काळामध्ये कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक नोकऱ्या उपलब्ध होतील, कोणतं सेक्टर नोकऱ्या खाणार हे या अहवालातून समोर आलेलं आहे. अभ्यासानुसार येत्या पा येत्या पाच वर्षात शेतमजूर आणि ड्रायव्हरच्या नोकऱ्या सर्वात वेगाने वाढणार आहेत, तर कॅशियर आणि तिकीट क्लर्क नोकऱ्यामध्ये सर्वाधिक घट होण्याची शक्यता आहे. पीटीआयच्या बातमीनुसार वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने Future of Report Jobs Report दोन हजार पंचवीस मध्ये ही माहिती दिली आहे. त्यात म्हटले आहे की दोन हजार तीस पर्यंत सतरा कोटी नवीन नोकऱ्या निर्माण होतील, तर नऊ पॉईंट दोन कोटी लोक विस्थापित होण्याची अपेक्षा आहे. परिणामी सात पॉईंट आठ कोटी नवीन रोजगार निर्माण होतील. कोणत्या क्षेत्रात वेगाने नोकऱ्या वाढणार? सर्वात वेगाने वाढणाऱ्या नोकऱ्यांच्या यादीत शेत कामगार, मजूर आणि इतर कृषी कामगार हे शीर्षस्थानी आहेत. त्यानंतर लाईट ट्रक किंवा डिलिव्हरी सर्व्हिस ड्रायव्हर, सॉफ्टवेअर आणि application developers, building forms finishers आणि संबंधित ट्रेड कामगार आणि दुकान विक्री करणारे लोक आहेत. सर्वात वेगाने कमी होणाऱ्या किंवा कमी होत असलेल्या नोकऱ्या, कॅशियर आणि तिकीट क्लर्क हे पाच वर्षात वेगाने कमी होणाऱ्या नोकऱ्यांच्या यादीत वरच्या स्थानावरती आहेत. नंतर प्रशासकीय सहाय्यक आणि कार्यकारी सचिव, बिल्डिंग टेक केअरटेकर, क्लीनर आणि हाऊसकीपर्स, रेकॉर्डिंग आणि स्टॉक किपिंग क्लर्क, मुद्रण आणि संबंधित व्यापार कामगारांचा समावेश यात आहे. या व्यतिरिक्त अकाउंटिंग, बुक किपिंग आणि पेरोल क्लर्क आहेत. लेखापाल आणि लेखापरीक्षक, डेटा एंट्री क्लर्क, कंडक्टर, सुरक्षा रक्षक, बँक टेलर आणि संबंधित लिपिक, ग्राहक सेवा कर्मचारी, ग्राफिक डिझायनर यांचाही यामध्ये समावेश आहे. एक हजारहून अधिक कंपन्यांच्या डेटावर आधारित अभ्यास येत्या वीस ते पंचवीस जानेवारीला दावोसमध्ये होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक बैठकीच्या काही दिवसापूर्वी प्रसिद्ध हा अहवाल प्रसिद्ध झाला आहे. अहवालात दोन हजार तीस पर्यंत नोकऱ्यामधील अडथळा बावीस टक्के नोकऱ्या एवढा असेल असे म्हटले आहे.
तंत्रज्ञानातील प्रगती, लोकसंख्या शास्त्रीय बदल, भौगोलिक आर्थिक तणाव आणि आर्थिक दबाव हे या बदलांचे प्रमुख चालक आहेत, जे जगभरातील उद्योग आणि व्यवसायांना आकार देत आहेत. एक हजारहून अधिक कंपन्यांच्या डेटानुसार आजही व्यावसायिक परिवर्तनासाठी कौशल्यामधील अंतर हा सर्वात मोठा अडथळा आहे. या कौशल्याची मागणी झपाट्याने वाढेल. अहवाल असे अहवालात असे नमूद आहे की नोकरीसाठी आवश्यक असलेल्या कौशल्यापैकी जवळपास चाळीस टक्के कौशल्ये बदलण्यायोग्य आहेत. हा आपल्या समोरील मुख्य अडथळा आहे. त्रेसष्ट टक्के नोकऱ्या देणाऱ्या म्हण म्हणणाऱ्या त्रेसष्ट टक्के नोकऱ्या देणाऱ्यांचे म्हणणे आहे की आर्टिफिशियल थोडस कट करून artificial intelligence, A I, big data आणि सायबर सिक्युरिटी मधील तांत्रिक कौशल्याची मागणी वेगाने वाढण्याची अपेक्षा आहे. परंतु सर्जनशील विचार, लवचिकता आणि चपळता यासारखी मानवी कौशल्य महत्वाची राहतील, असे त्यात म्हटले आहे. झपाट्याने बदलणाऱ्या नोकऱ्याच्या बाजारपेठेत तंत्रज्ञान आणि मानवी कौशल्य या दोन्हींची सांगड घालणे महत्वाचे ठरेल.